गणपती दोनच मोठा गणपती. लाव, ट्रकात लाव. नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर गावी आलोय आणि आज आमच्या मकर गणपतीचा मंडप बनवायचा चालू आहे. अजून खूप काम बाकी आहे आणि आता गणपतीची तयारी सुरू झाली आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण दाखवतो आजचा गणपतीचा मंडप डेकोरेशन. चिऊताई आमची जरा मदत करते आज. चला तर मग पाहू पुढे कसं बनतंय डेकोरेशन मंडप.
चला तर आता भाई गणपतीची तयारी करत आहे, त्यामुळे आता आम्ही हे हा बघा बाई पडा लावते आता. बाकी सर्व करायचं आहे अजून थोडंसं, बाकी काही नाही. लायटिंग बिटिंग झालं की झालं. आणि मग इतकं केलं किती केलं, मग 4 बल्ब लावायचे असं काम म्हणून.
अर्ध पडदं लावलेलं हे आता रिपा आणलेले आहेत. बाबा आलो आहे. आमची मायरा गुरव खूप कंटाळली आहे इंडियन नो. तर आता इकडे सर्व लावलेलं आहे, अजून अर्धा बाकीच आहे. आता बघू कसं होतंय काय. पण आता बांधायचं आहे सर्व मंडप. आता रिपा आणलेले आहेत, बघू आता पुढं कसं होतंय. चला तर अशा प्रकारे आता आम्ही पट्ट्यांचं काम चालू आहे आणि इकडे आम्ही फुलं वगैरे आणले आहेत आणि मुलाला आमची फुलं हे करते, फुलांमध्ये काटा घुसवून हे सर्व बाकी आहे. हे आणलेलं आहे, हे मणा आणलेले आहेत मण्या. मायरा गुरव पण फुलांचं करतंय. रिपा जोडायचं काम चालू आहे, बघू आता पुढे. तर आता मंडपचा अर्धा घाट काम झालाय आणि आता आमचं आनंद भाऊचा गणपती आणायला जातोय. लांब आहे, दुसऱ्या गावात असता, म्हणून आता तिकडनं आदल्या दिवशीच आणतो. तर परशाबाई आहे, बाकी सर्व ट्रकात गेलं. ट्रक आहे सांगत तुला बाबल्या, तुम्हाला पण दाखवतो गणपती केवढा मोठा आहे तो. का परशाबाई
चप्पल का नाही घातलं तू?
काय माहिती, काढायचे आता. ए बघा रे, टेम्पो आलो आता.
टेम्पो चढतोय आम्ही, टेम्पो अजून बसायचो बाकी आहे.
अध्यक्षाच्या मध्ये आलो.
कोण आहे?
तो मंग्या, मंग्याचा टेम्पो. हो, रडू दे.
अरे ए.
तुटलेला या सगळा.
ए गाणं म्हण लक्ष्मी. ए लक्ष्मी, गाणं म्हण.
हा बे, वैभ्या.
हा रॅप म्हण ए वैभव गणपतीचा. वैभव.
वर बारी घातलंय.
वैभव, गणपतीचा चल.
अरे येतात.
हा?
येतात.
जाताना काहीतरी तू आणि बिघडवतेस बाबा. अध्यक्ष वरचा कुठा.
नमस्कार.
बोल.
बोला ना दोन शब्द पाठ गणपती.
शब्द, दोन शब्द बोल. आपण कुठे चाललोय? मोठ्यानं आवाज बाहेर.
हे संतोष बोलता.
हो मेलो रडत राहील नंतर.
चांगला बोलता, चांगला बोलता.
हा संतोष.
ए बोल. अरे बोल. हा बोल बोल. काय बोल? आता आम्ही मोठ्या घरातला गणपती आणायला चाललोय, बोल.
आनंद भाऊ, आनंद भाऊचा गणपती आणायला चाललो होता. तर आता सर्व आणलं. लक्ष द्या.
बार लावू का?
गणपती दोनच मोठा गणपती.
ए बार लावू.
लाव प्रगत, लाव लाव बाहेर लाव. हा. फटाके.
हा? ए, बार लावू का?
ए, अरे बोल. बोल.
हे दोघे जण आहेत.
अरे बोल. तर आता पोचलो इथं.
आम्ही गणपती आणायला चाललो आहे.
आहे.
आता सर्वात मोठा मानाच्या घरात.
दोन गणपती येणार आहे, दोन गणपती.
दोन गणपती.
आज आमच्या बाप्पाचं आगमन होत आहे.
बाकीचे आमचे उद्या येणार.
हा, बाकीचे उद्या.
हा दुसऱ्या गावात आहे म्हणून आणतोय.
दोन गणपती आज येणार, दोन गणपती बाकीचे गणपती उद्या येणार.
बाबा कशा आणलं?
गणपती बाप्पा!
थांब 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 थांब.
हे टाकलं का?
हा हा चल.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती!
संकेत, तू काय प्रशिक्षण बरोबर नाही तुझं.
गणपती बाप्पा मोरया!
तो गाणं म्हण. आले आले हो गणपती म्हण. गावी म्हण.
जा येतो, जा तुझा.
तो उतरलो वरतीच. हा, बघ.
उंदीर मामा की जय!
कोण तो मस्करी करता नानीची? काय पण नुसतं.
आपल्या चल. राधा पोचलो आता आम्ही पुढे. आपल्या चल. हॅलो. तर आता आमचा एवढा चालू झाला आहे टिपा ठोकून.
हो का?
या एवढ्या एवढं झालं आहे. यावरती आता रिपा मारलेले आहो. हे आता चालू आहे, पडदा मारलेलो. त्याच्यानंतर अजून बाकी आहे भरपूर. आता वाजल्यात 10. उद्या गणपती येणार, तर बघू पुढे किती होतं. तर अशा प्रकारे चार पडदे असं ठोकून झालं, अजून बाकी आहे भरपूर काम. पेंडिंग आहे. वायरीचं काम करताय, बल्ब.
इकडं घुसती. मगाशी माझ्या घुसलो असतो.
रात्रीचे 11:30 वाजलेत, एवढा झाला आहे, अजून निम्मा तरी बाकी आहे. तर चालू आहे सर्व. एवढा काम झाला आहे आता, अजून भरपूर बाकी आहे. आणि बाकीचे आमची झोपलेले आहेत घरात सर्व. इकडे सर्व अजून बाकी आहे. आपल्या थांब. तर अशा प्रकारे आमचा आता मंडप झालाय बांधून, डेकोरेशन करून. रात्रीचे वाजलेत बघा किती, 2:50, 3 वाजत आले जवळजवळ. आणि आज गणपती येणार. आमचा आता मंडप झालाय बांधून, बाकीचे सर्व झोपले. थोडीफार काय लायटिंग वगैरे होती ती केली, सर्व घरात झोपले. कशी वाटलं ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये.